आज दिवाळीचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवशी असा पावसाचं आगमन झालं आहे. आता तरी आपण याला इतकं कंटाळलो आहे, पण रांगोळी काढायचा टाईम आणि संध्याकाळच्या वेळेस भरपूर असा पाऊस पडला. आता पाऊस पडतोय म्हटल्यावर रांगोळी काढावी की न काढावी हाच विचार पडलेला होता. चला, आणि ना आज आकाशकंदील लावणं असो किंवा डेकोरेशन या सगळ्याच गोष्टी करायच्या होत्या, पण त्याआधी आज माझी जरा तब्येत बिघडली, खूप जास्त अशक्तपणा आलेला, हातपाय सगळं काही दुखत होतं. त्यामुळे सकाळपासून तर मी झोपलेलेच होते. पण दिवाळीचा पहिला दिवस म्हटलं की झोपूनही चालणार नाही, म्हणून मुलांना हाताशी घेतलं आणि डेकोरेशन करायला घेतलं. डेकोरेशन म्हणजे काय तर पडदे वगैरे, तोरण असं काही आपण सजवत असतो घर. आणि इथे आकाशकंदीलही लावायचा होता आणि मिस्टरांनाही वेळ नव्हता, त्यामुळे म्हटलं चला मीच लावूया. अनुला सोबत घेतलं आणि त्याला या गोष्टी करायला खूप आवडतात. सो हा आमचा मागच्याच वर्षीचा आहे. एक आकाशकंदील आम्ही 4-5 वर्ष तरी वापरतो, कारण की तुम्हाला माहिती आहे दिवाळीत लागतो आणि लवकर काही खराब होत नाही, त्यामुळे आपण वस्तू कधीही टाकून देतच नसतो. सो आणि इथं आमचा जरा जुगाड चाललेला होता, काय करायचं कसं, कारण की आता माझी हाईट पण तिथपर्यंत पुरली पाहिजे म्हणून हे असं चाललेलं होतं. सो पाऊस उघडला आणि त्यानंतर आम्ही आकाशकंदील लावायला घेतला. बघू शकता तितका सुंदर दिसतोय ना. तर असं काही तर करायला घेतलं की दुखणं आपलं पळून जातं असं म्हणतात, तसंच झालेलं होतं. आवड असते ना, त्यामुळे ते दुखण्याकडेही लक्ष नसतं, काय दुखतंय आपलं ते राहतं बाजूला आणि या सगळ्या गोष्टी आपण खूप आवडीने करायला घेतो. आता तसं हे काम तर माणसांचं आहे, पण चला आता वेळ आली तर आपल्याला करावंही लागणार, म्हणून मी घेतलं इथे आकाशकंदील लावायला. माझा हातच इथे पुरत नव्हता, बऱ्याच वेळ चाललं होतं, मध्येच बल्ब खाली निसटून जात होता, मध्येच काय होत होतं. आणि ज्यावेळेस आम्ही हा आकाशकंदील घेतला ना त्यावेळेस आतली तार आम्ही तिथेच विसरलो आणि त्यानंतर आम्हाला प्रत्येक वर्षी असं जुगाड करून हा आकाशकंदील इथे लावावा लागतो आणि प्रत्येक वेळेस काही ना काही गडबड होतच असते. असो, आता हे प्रत्येकाच्याच घरी चालायचं. इतक्या दिवसापासून आपण दिवाळीची तयारी करत असतो आणि माझंही असंच होतं. खूप मला दिवाळीचा सण मला प्रचंड आवडीचा आहे, प्रत्येकालाच तो आवडतो, पण असं आपण एवढी तयारी करतो आणि दिवाळीचा पहिला दिवस आणि मला वाटलं नव्हतं की हा असा जाईल. असा म्हणजे बऱ्यापैकीच गेला आहे, पण जितका उत्साह असतो ना तितकी एनर्जी माझ्यामध्ये आजच्या दिवशी तरी नव्हती. सो म्हटलं चला जसं होईल तसं करूया. शेजारची मुलगी होती, ती जोडीला आलेली होती, मुलांसोबत खेळतही होते. मुलांना सुट्टी असली की दिवसभर त्यांचं हे असं चालतं. आणि इथे अनुचं चाललं होतं आतमध्ये लाईट लावून बघणं वगैरे. सो असं काहीसं करत आम्ही फायनली आकाशकंदील इथे लावला.
आकाशकंदील लावला आणि चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही बघू शकता. त्यानंतर घरात आलो. आता हे जे कर्टन आहे किंवा याला आपण पडदे म्हणू शकतो आपल्या साध्या सरळ भाषेमध्ये, तर हे आहे मागच्या वर्षीचे, जे की मी घरीच बनवलेले होते आणि हे तुम्हीही बघितलं असेल. यावेळेस थोडंसं वेगळं काही करायचं म्हणून त्यामध्ये एक आज आणखी एक पडदा ॲड केला आणि थोडासा वेगळा लुक दिला. आता कितीही नाही म्हटलं तरी आत्तापासून दिवाळी चालू झाली आहे, त्यामुळे घरातही थोडंसं दिवाळीचं वाटलं पाहिजे की दिवाळी चालू आहे, त्यामुळे घराचाही लुक थोडासा बदलायला हवा. सो बघू शकता तसा एक पडदा मी यामध्ये ॲड केला. नक्की सांगा तो खरंच चांगला वाटतोय की नाही आणि मला कमेंट करून सांगा. छान असं लावलेलं होतं. आणि त्यानंतर बाहेरचं तोरण, आता हे तोरण माझं जुनंच आहे पण मी आत्ता वॉश केलं आणि बघू शकता तितकं सुंदर दिसते. भरपूर धूळ असते त्याच्यावरती, जर आपण लावून दसऱ्याला लावलेलं होतं, त्यानंतर त्यावरती फुलांच्या माळा वगैरे असं बरंच काही येतं. सो छान धुवून घेतलं आणि इतकं सुंदर दिसतंय ना, मस्त असं दाराला तोरण असलं, बाजूला आपल्याला काय काय लावायचं तर आपण लावू शकतो. छोटे छोटे कंदील लावतात बरेच लोक. मी इकडे अशा माळा आहेत तर या बऱ्याच म्हणजे मागच्या वर्षीच्याच आहे. वस्तू जशाच्या तशा ठेवल्यामुळे ना तर 4-5 वर्ष आरामात वापरल्या जातात. आणि इथे आमची काहीतरी मजाक मस्ती चालू होती, त्यात मुलांचं असंच असतं, गडबड त्यांची मध्ये मध्ये ही असतेच. सो ते लावलं, तोरण वगैरे सगळं लावून झालं आणि रांगोळीही काढायची होती. त्याआधी सगळं बाहेरचं झाडून वगैरे घेतलं. आता पाणी मारायचं ताण तर आमचा पावसाने कमी केला आणि छान अशी झाडून वगैरे घेतल्यानंतर रांगोळी काढायला गेली. आज आहे दिवाळीचा पहिला दिवस आणि पहिला दिवस म्हणजेच वसुबारस. तर इथे ना मी रांगोळी काढायला घेतली होती. वसुबारस आहे म्हटल्यावर चला म्हटलं चला गाय वासराची छान अशी रांगोळी काढूया, जशी जमेल तशी काढूया. आणि इतके भयानक मच्छर इथे चावत होते ना, त्यामुळे रांगोळीकडे कमी आणि मच्छरकडे आमचं जास्त लक्ष होतं. लक्ष्मीपूजनच्या दिवशी तर खूप आधी रांगोळी काढायला घ्यावी लागते, नाहीतर एक मिनटंसुद्धा रांगोळी काढायला तिथे बसताच येत नाही. सो चला जशी जमेल तशी रांगोळी काढली, पण मला तरी आवडली. तुम्हाला कशी आवडली पुढे नक्की व्हिडिओ बघा आणि नक्की सांगा. आणि आपण असं काहीतरी केलं ना तर मुलांनाही तितकंच छान वाटतं. आजूबाजूला बघतात आणि मग मुलांनाही वाटतं की मम्मा आपल्याही दारासमोर रांगोळी असावी, त्यामुळे त्यांचंही चाललेलं होतं. इथे मच्छर किती चावताय तुम्ही बघू शकता. सो चला आता ही रांगोळी काढून झाली, त्यानंतर बऱ्याच काही गोष्टी होत्या त्याही तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता नक्की तुम्ही बघत राहा.
हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे दिवाळीचा पहिला दिवस आणि त्याचबरोबर आमच्याकडे भरपूर असा पाऊस झालेला आहे आणि माझी तब्येतही थोडीशी आज बिघडली, खूप जास्त विकनेस आहे आणि असं बरंच काही.
त्यामुळे आज दिवसभर तर काही केलं नाही. संध्याकाळच्या वेळेस सुरुवात केली. थोडंसं घर डेकोरेटिव्ह करायचं होतं, रांगोळी वगैरे काढायची आहे आणि बऱ्याच काही गोष्टी आहे. आणि त्यानंतर आज करायची आहे वसुबारसची पूजा. सो तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. इतक्या दिवस खूप छान गेले आणि दिवाळीच्या पहिल्याच दिवशी अजिबात एनर्जी राहिलेली नाही आहे. तरी पण आपण काही झोपून राहणार नाही, कारण की पहिला दिवस आहे आणि छान असं आपण सेलिब्रेट करूया. सो चला.
बऱ्यापैकी गोष्टी लावून झालेल्या होत्या, पण मी दिवाळीसाठी काही गोष्टी आणल्या होत्या. त्या म्हणजे हे जसे की हे आर्टिफिशियल प्लांट, जे की मला खूप जास्त आवडतात. म्हणजे 1 ते 1.5 वर्षापूर्वी मी ओरिजिनल प्लांट पण आणले होते, जे इंडोर प्लांट असतात, पण आमच्या घरात काही ते टिकले नाही आणि मला खूप जास्त असे झाडं लावायची आवड आहे, पण ते तसं माझ्याच्याने काही झालं नाही. म्हणून मग मी हे आर्टिफिशियल प्लांट मागवले होते. याची लिंक तुम्हाला हवी असेल किंवा प्राईज हवी असेल तर नक्की तुम्ही कमेंट करा, नक्की तुम्हाला सांगेल. पण मला तरी हे खूप जास्त परवडले होते, त्यामुळे ही मी मागवले ज्यावेळेस ऑफर चालू होती त्यावेळेस. तर 2 प्लांट इथे मागवलेले आहे, कारण की 2 माझ्याकडे प्लांटर आहे, DIYच करून मी ते बनवलेले होते. सो अशा पद्धतीने लावायचे, वॉशेबल आहे. एकतर घराला छान लूक येतो आणि त्याचबरोबर हे खराब होत नाही, वाटलं तर आपण त्याला धुवूही शकतो. सो म्हटलं बऱ्याच दिवसापासून मागून ठेवलेले होते, म्हटलं दिवाळीच्या वेळेस लावूया. तर इथे ते लावायला घेतले आणि त्यानंतर ना आजच्या दिवशी असं छोटं मोठंसं डेकोरेशन वगैरे केलं. लायटिंग वगैरे तर काही लावली नाही पावसामुळे, म्हटलं बघूया नंतर काय करता येईल का. सो चला आता हे फटाफट लावून घेते. मी इथे हे सगळे प्लांट्स लावत होते, तोपर्यंत तुम्ही मागे बघू शकतात का शिवांश इथे काय करतोय. त्यालाही वाटतंय की आपणही छान असं लावावं. सध्या माझ्याकडे प्लांटर नव्हते आणि इतकी घाई गडबड होती आणि माझा मूडही तितका नव्हता की मी त्या प्लांटर अरेंज करू शकते, कारण की म्हणून मी अशा छोट्याशा प्लास्टिकच्या डब्यामध्ये लावून दिलं. नंतर मी यामध्ये छान असं व्यवस्थित ठेवेल. एक मी किचनमध्ये लावलेलं होतं आणि थोड्या वेळेस मी परत आराम करायला म्हणजे थोडीशी पडले, कारण की मला खूप जास्त हे त्रास होत होता आणि त्यामुळे मग अनु बोलला, मम्मा मी तुला हेल्प करतो. मी दिवे कालच स्वच्छ धुवून ठेवलेले होते आणि वसुबारसपासून आहे ना दिवे लावायला सुरुवात करतात, तर सध्या त्या दिवशीपासून आम्ही जुनेच लावतो आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी नवीन दिवे लावत असतो. सो त्याने इथे छान दिवे त्यामध्ये कापूस लावून दिला आणि नंतर थोड्या वेळाने मी उठले. साडी वगैरे घालण्या इतकी ताकद माझ्यात तर नव्हती, म्हणून म्हटलं चला जशी आहे तशी पण आजच्या दिवसाची पूजा करूया. सो इथे वसुबारसची पूजा मांडायला घेतली. सगळ्यात पहिले आपण जसं दिवा प्रज्वलित करतो आणि गणपती बाप्पाच्या पूजेने आपण पूजेला सुरुवात करत असतो, तसंच काहीसं इथे केलं.
आता वसुबारस म्हणजे काय, तर आपल्याला सगळ्यांना एकच गोष्ट माहिती असते की वसुबारस म्हणजे गाय वासराच्या पूजेने पूजा, गाय वासराची पूजा करणे त्या दिवशी. पण ती पूजा का करतात किंवा का साजरा करतात वसुबारस, हेही तुम्हाला सांगते. आपण जसं म्हणतो गायमध्ये म्हणजेच गोमातेमध्ये 33 कोटी देव असतात अशी म्हणण्याची आपल्याकडे पद्धत आहे. त्याचबरोबर ना गोवत्स द्वादशीला वसुबारस साजरं केलं जातं. वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे 12वा दिवस. सो गोमातेच्या सात्विक गुणांचा स्वीकार आपण करावा. गोमाता ही तत्वगुणी असते. तत्वगुणी म्हणजे आपल्या सहवासाने दुसऱ्याला पावन करणारी असते. त्याचबरोबर आपल्या दुधाने ती समाजाला बलिष्ठ करणारी असते. त्याचबरोबर आपलं अंग प्रत्यंग अर्पण करून समाजाला ते उपयोगी पडते. ती बैलांना जन्म देते का ज्या बैलांचा उपयोग आपण शेतीमध्ये करून घेतो तिच्या शेणाने शेतीमध्ये शेणखत म्हणून वापरलं जातं. गाय वासराच्या प्रेमाने म्हणजे आई आणि मुलाचं जसं प्रेम असतं तसं त्या प्रेमाचं आपणही स्वीकार करावा. असं सगळं या गुणांचा वापर हे सगळं आपण स्वीकारावं म्हणून दिवाळीच्या पहिल्या दिवसाची सुरुवात ही आपण वसुबारसने करतो. आणि आपल्याकडे प्रत्येक गोष्टीचं ऋण मानण्याची सवय आहे. जसं की आपण बैलपोळ्याला बैलांची कृतज्ञता व्यक्त करत असतो, तसंच या दिवशी आपल्याला गोमातेचीही कृतज्ञता व्यक्त करून गोमातेचाही आशीर्वाद घ्यायचा आणि दिवाळीच्या दिवसाची सुरुवात करायची असते. सो अशी माझी साधी सिंपल पूजा झाली. त्यानंतर दिवे लावायला घेतले. हवा तर इतकी होती पण तुळशीमध्ये दिवा लावला, देवांसमोरही लावले. तसं तर आहे ना दारासमोर, दाराच्या आजूबाजूला रांगोळी, तुळस आणि दाराच्या मागच्या बाजूलाही दिवा लावायचा असतो. लक्ष्मी घरात येण्याची वेळ झाली की सगळे दिवे लावले पाहिजे असं असतंच. चला आता वरती झाले होते लावून, त्यानंतर दाराच्या समोर इथे दिवे लावते, तुळशीत लावते आणि त्याचबरोबर बाहेर. तर दिवे राहतील की नाही माहीत नाही, कारण की पाऊस पडून गेलेला आहे आणि त्यानंतर इतकी हवा सुटलेली होती. मग म्हटलं चला जितक्या वेळ राहतील तितक्या वेळ लागेल. आणि बाहेर ज्यावेळेस मी दिवा लावायला गेले आणि तेव्हा पुन्हा पावसाची भुरभुर इथे चालू झालेली आहे. सो चला रांगोळी कशी वाटली आणि आजच्या दिवसाचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केला, मला जमेल तसा छोटासा. आणि असा दिसतोय आमचा दिवाळीच्या पहिल्या दिवसाचा घराचा लुक. सो चला बाय.